नमस्कार मित्रांनो, Employment Card कसं काढायचं ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण त्या अगोदर Employment Card म्हणजे नेमकं काय आणि त्याचा उपयोग कशासाठी होतो त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, Employment Card म्हणजेच सुशिक्षित बेरोजगार जे शिकलेले तरुण आहेत मात्र नोकरीच्या शोधात आहेत अशा लोकांसाठी हे Employment Card किंवा एम्प्लॉयमेंट नोंदणी करणं अत्यंत आवश्यक असतं. तसेच बऱ्याच ठिकाणी लोनच्या कामासाठी किंवा नोकरीसाठी आपल्याला एम्प्लॉयमेंट कार्डची गरज भासत असते. हे कार्ड सुरुवातीला जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन ऑनलाईन करावं लागत होतं, मात्र आता संपूर्ण प्रोसेस आपल्या मोबाईलवरून सुद्धा आपण Employment Card काढू शकतो फक्त 2 मिनिटात. त्यासाठी मित्रांनो थोडीशा माहितीची गरज आहे, तर ती माहिती आपण कुठेही व्हिडिओ स्किप न करता Employment Card कसं काढायचं ते बघायचंय. Employment Card काढल्यामुळं आपल्या परिसरामध्ये ज्या काही व्हॅकन्सीज निघत असतात किंवा नोकरीच्या संधी असतात तिथं आपल्याला बोलवतात किंवा आपल्याला त्या नोकरीची माहिती मिळत असते. जर आपल्याला तिथं नोकरी करायची असेल तर आपण इंटरव्ह्यू देऊन ते आपल्याला तिथं जॉईन करून घेतात. हा Employment Cardचा खूप मोठा फायदा आहे. व्हिडिओकडे वळण्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट आपल्यापर्यंत लगेच पोहोचेल. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नोकरीविषयक माहिती, शेतीविषयी माहिती तसेच कम्प्युटर्सच्या कोर्सेसविषयी माहिती अशी भरपूर माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओकडे वळूया. Employment Card काढण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गुगल क्रोमवर जायचे किंवा आपल्याकडे जे ब्राउझर असेल त्यावर जायचे आणि सर्च करायचे rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर जायचे. या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपल्यासमोर वेबसाईट ओपन होईल. आपल्यासमोर प्रकारे वेबसाईट ओपन होईल. आता या वेबसाईटमध्ये इथे एम्प्लॉयमेंटचा ऑप्शन आहे, एम्प्लॉयमेंटचा ऑप्शन आहे, या आपल्याला क्लिक करायचे. याच्यानंतर आपल्याला इथे एक नोंदणीचा ऑप्शन आहे, तर या नोंदणीवर क्लिक, आपण इथे नोंदणीवर क्लिक करायचे. नोंदणीवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर असं पेज येईल. आता यामध्ये आपल्याला आपली माहिती भरायची आहे. पहिलं नाव, आडनाव, त्यानंतर मिडल नेम म्हणजेच आपलं वडिलाचं नाव, त्यानंतर जन्मतारीख, त्यानंतर आपलं जेंडर निवडायचे, आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा टाकायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. मी माहिती भरून घेतो. आता आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे आणि कन्फर्म करायचं आहे.
OTP टाकल्याच्या नंतर कन्फर्म बटनावर क्लिक करायचंय. आता आपल्याला इथं जी माहिती विचारलेली आहे ती माहिती व्यवस्थित भरायची आहे. आता इथं आईचं नाव विचारलेलं आहे, आईचं नाव टाकायचंय. त्यानंतर आपलं राज्य ऑटोमॅटिक आलेलं आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा जो काही असेल तो निवडून घ्यायचा आहे. जिल्ह्याच्या नंतर तालुका, आपलं गाव, मातृभाषा निवडून घ्यायची. आपली बेसिक माहिती इथं भरायची आहे. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे, मातृभाषा निवडायची आहे. त्यानंतर आपला धर्म निवडायचा आहे. त्यानंतर आपली वैवाहिक स्थिती निवडायची आहे. एवढी सगळी माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला इथं खाली एक ऑप्शन आहे, स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, तर आपल्याला इथं येस करायचंय किंवा होय करायचंय. आता आपली बेसिक माहिती दिल्याच्या नंतर आपल्याला इथं क्वालिफिकेशन विचारलेलं आहे. आता आपली जी शैक्षणिक पात्रता आहे ती शैक्षणिक पात्रता इथं निवडायची आपल्याला. जे काय आपलं शिक्षण झालेलं असेल ते इथं निवडायचंय. आपलं काय आपली स्ट्रीम निवडायची आहे, मराठी मीडियम झालेलं आहे का इंग्लिश मीडियम किंवा आर्ट सायन्स किंवा कॉमर्स जे काय असेल ते इथं आपल्याला निवडायचं आहे. आपलं शिक्षण काय झालेलं आहे तर इथं आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पात्रता स्थिती टाकलेलं आहे, म्हणजे आपलं शिक्षण कंप्लीट आहे का चालू आहे ते टाकायचंय. त्यानंतर आहे स्कोरिंग प्रकार, म्हणजेच आपला पर्सेंटेज ग्रेडमध्ये आहे का पर्सेंटाईलमध्ये आहे का पर्सेंटेजमध्ये आहे ते निवडायचंय. आता उत्तीर्ण वर्ष टाकायचं इथं, जे काय तुम्ही निवडलेलं आहे त्याचं उत्तीर्ण वर्ष टाका. उत्तीर्ण वर्ष टाकल्याच्या नंतर आता आपल्याला टक्केवारी टाकायची. टक्केवारी जी काय असेल ती आपली टाकून घ्या. त्यानंतर आपलं जे माध्यम असेल, मीडियम, इंग्लिश मीडियम आहे का मराठी मीडियम ते आपण इथं टाकायचं आहे. त्यानंतर आपलं कॉलेजचं नाव टाकायचं आहे आणि बोर्ड किंवा विद्यापीठ जे काही असेल ते टाकायचं इथं. आता आपल्या कॉलेजचं नाव इथं टाकायचं, ऑटोमॅटिकली कोड वगैरे येऊन जाईल. आता बोर्ड निवडल्याच्या नंतर आपल्याला आता आपली कॉन्टॅक्ट माहिती द्यायची किंवा संपर्क माहिती. आता मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर आपल्याला आपला ID टाकायचा आहे आणि आपला पासवर्ड सेट करायचा आहे. आपल्याला जो काही पासवर्ड टाकायचा आहे तो आपण इथं टाकून घ्यायचा आहे. आता इथं जो कॅप्चा दिलेला आहे तो इथं टाकायचा आहे आपल्याला.
आपण जो पासवर्ड टाकलेला आहे तो एक परत इथे एंटर करायचा आहे आणि खाते तयार करा या बटनावर क्लिक करायचं. संपूर्ण माहिती भरल्यानंतर रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण होईल आणि आपल्या मोबाईलवर आपला लॉग इन ID आणि पासवर्ड येईल. तर तो लॉग इन ID आणि पासवर्ड आपल्याला इथे टाकायचा आहे. परत एम्प्लॉयमेंटवर आल्याच्या नंतर आपला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. लॉग इन ID मध्ये आधार नंबर सुद्धा आपण टाकू शकतो आणि आपण जो काही पासवर्ड टाकलेला आहे किंवा सेट केलेला आहे तो इथं टाकायचा आहे आणि वर क्लिक करायचं आहे. तर लॉग इन वर क्लिक केल्याच्या नंतर आपली प्रोफाईल आपल्या समोर ओपन होईल. आता यामध्ये आपण आपली माहिती एडिट करू शकतो किंवा आणखी काही माहिती ॲड करायची असेल तर आपण इथं करू शकतो किंवा नोकरीचा शोध किंवा नोकरी शिफारशी असे भरपूर ऑप्शन इथं आपल्याला दिलेले आहेत. तर आपण इथं जॉबसाठी अर्ज सुद्धा करू. तर आपण ही जी नोंदणी केलेली आहे, आता यात आपल्याला एक कार्ड मिळत असतं, तर ते कार्ड आपल्याजवळ एक प्रिंट काढून ठेवायचे. त्यासाठी आपल्याला इथे जनरेट रिसिप्ट या बटनावर क्लिक करायचे. रिसिप्ट जनरेट केल्यानंतर आपल्या समोर रिसिप्ट येईल. ही रिसिप्टची व्यवस्थित प्रिंट काढून ठेवायची किंवा आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवायची. अशा प्रकारे आपण Employment Card कसं काढायचं ते बघितलं. मित्रांनो, जर काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ आपण चॅनलवर घेऊन येत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.